वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे खबरदार पुढारी न्यूज. पाणी हे जीवनाचे मुख्य स्रोतपैकी एक आहे. पाणीशिवाय जीवन शक्य नाही. पृथ्वीवर पाण्याचे प्रमाण एकाहत्तर टक्के आणि जमिनीचे प्रमाण फक्त एकोणतीस टक्के आहे. तरी देखील पाणी अडवणे का गरजेचं आहे? कारण एकाहत्तर टक्के पाण्यापैकी पिण्यायोग्य पाण्याचं प्रमाण फक्त तीन टक्के आहे. कारणास्तव पाण्याचा कमीत कमी वापर करणे आणि पाण्याची बिनउपयोगी नासाडी करणे थांबलं पाहिजे. भारत देशामध्ये पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा या तिन्ही ऋतूंचा वास आहे. पावसाळा ऋतूची सुरुवात जून महिन्याच्या सुरुवातीला होत असते आणि सप्टेंबर महिन्याच्या अखेरीस पावसाळा ऋतू थांबतो आणि मग हिवाळा ऋतू सुरू होतो. शिवाय भारत देशाची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढतच जाते. म्हणजे की चार महिने पडलेला पाऊस देशभरात वर्षभर वापरावा लागतो, जे शक्य नाही. म्हणून भारतामध्ये देशामध्ये काही प्रदेशात दूषित पाणी पिलं जातं, कारण की दक्षिण भारताच्या राज्यांना सोडून बाकी सर्व प्रदेशात पावसाचा वर्षाव कमी प्रमाणात होतो. म्हणून अशा ठिकाणचं पाणी जास्तीत जास्त अडवणं अत्यंत गरजेचं आहे. वर्तमान युगात अतिशय वेगाने झाडे तोडली जात आहेत, ज्यामुळे काही प्रदेशामध्ये पावसाचा वर्षाव कमी होतो, तर काही प्रदेशात पावसाचा वर्षावच होत नाही. पाणी हे हायड्रोजन आणि ऑक्सिजन या अणूंपासून बनलेला द्रव आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये अशीच काही परिस्थिती आहे. अनेक भागांमध्ये दुष्काळ परिस्थिती निर्माण झाल्यामुळे अनेक भागामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागते. त्यामुळे खबरदार पुढारी न्यूजकडून त्यांना पाण्याचा योग्य वापर करा, पाणी जपून वापरा असं आवाहन करण्यात आलंय. Bureau report, Khabardar Pudhari news, Shrirampur. वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे खबरदार पुढारी न्यूज.